की पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. चैत्र शुद्ध पौर्णिमेसी सूर्योदय समयासी अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. महारुद्र प्रगटला नामा म्हणे म्या वंदिला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. हनुमंतराय वानराच्या योनीत त्यांचा जन्म झाला. तसं तर वानराचं नाव जर सकाळी सकाळी घेतलं तर माणसाला दोष लागतो, पाप लागतं. नाव घेतली मरकटाची, जर मरकटाचं नाव सकाळी आपण घेतलं, त्याचं आपल्याला दर्शन झालं, कुठे दिसलं वानर, तर ते अशुभ सांगितलेलं आहे. पण ज्या योनीमध्ये हनुमंतराय जन्माला आले त्या योनीमध्ये त्यांनी जन्म घेतल्यामुळे त्या संपूर्ण योनीला एक आदर्श प्राप्त झाला. हे फक्त हनुमंतराची कृपा आहे त्यांच्या योनीमध्ये. की योनी जन्माला मरकट, नाथ महाराज म्हणतात की योनी जन्माला मरकट तो वैष्णवा माझी अति श्रेष्ठ, हनुमंता म्हणती कनिष्ठ, ऐसा पापी कोण आहे. कनिष्ठ जातीत जन्माला आले हनुमंतराय असं कोण म्हणेल या जगतामध्ये? कोणी म्हणू शकत नाही. ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी त्या हनुमंतरासमोर जावं आणि नतमस्तक होऊन त्यांना प्रश्न करावा की हनुमंतराया तुम्ही कोणती भक्ती केली, तुम्हाला भक्तीच्या वाटा भयंकर अशा माहिती आहे, एखादी वाट आम्हाला सांगा. आदरपूर्वक जगद्गुरु तुकोबाराय हनुमंतरायाला विचारताय.
एक नाव चुकून राहिलं आमच्या मित्राचं, ते आली का मला माहितीच नाही, मागून आली वाटते पाठीमागून, कुठून आली असेल ते मला दिसतेच नाही. बरं, हरकत नाही, तुम्ही तिकडून यायला पाहिजे होतं इकडं. आपल्या भागाचं वैभव आणि एकत्रित आम्ही आळंदीमध्ये कालावधी काढला काढला. अनेक वर्षाचे आमचे संबंध आहे. हरिभक्तपरायण रुपेश महाराज घोटकर नांदेगाव यांची उपस्थिती आपल्या सप्ताहाला सात दिवस मोठ्या आनंदाने लाभली, त्यांनाही धन्यवाद देऊन आज सुंदर असा मेळा आहे. मनीष पाटील वाजवणारे गाणारे सगळे एकत्रित झाले. कीर्तन किती वाजेपर्यंत चालेल तर कल्पना नाही आता. त्यांच्या म्हणण्याचा आविष्कार आहे, गाण्याचा आविष्कार आहे, त्याच्यामुळं कीर्तनात एक रंगदेवता निर्माण झालेली आहे. आज अतिशय आनंदाचा क्षण आहे. या हनुमंतरायाला जगद्गुरु तुकोबाराय भक्तीच्या वाटा मागतायत. काय भक्तीच्या त्या वाटा मग जावा व्यास भटा. अतिशय ज्यांचं ज्वलंत आणि जिवंत वैराग्य असे देवीचे देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु तुकोबाराय हनुमंतरायाला भक्तीच्या वाटा मागताय की हनुमंतरायाने आपल्या जीवनामध्ये दास्यत्व भक्ती केली प्रभू रामचंद्राची. के दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखिले रामचरण. प्रभू रामचंद्राची एक निष्ठेने भक्ती केली. दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण. तुम्ही मुंगुटपूर सगळे भाग्यवान लोक आहात की हनुमंतराने स्वतःच्या इच्छेने या गावात अवतार घेतला, स्वतःच्या इच्छेने या भूमीत ते प्रकट झाले.
जेथे वैष्णवाचा वास धन्यभूमी पुण्य देश. जिथे संत महात्मे भगवान परमात्मा स्वतःवर अवतीर्ण होत असतो ती भूमी धन्य असते, तो देश धन्य असतो. की कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मी परे ब्रह्मणी यस्य चेतः. ज्या भागामध्ये महात्मे जन्माला येतात ते कुळ पवित्र असतं. ज्या आईच्या उदरामधून त्यांचा जन्म झाला जननी कृतार्था धन्य असते ती माता. आणि ज्या भागात त्यांचा जन्म झाला वसुंधरा पुण्यवती च तेन, पृथ्वी देखील त्यांच्या पदस्पर्शाने पावन होत असते, असा तो भाग पण पवित्र असतो. हनुमंतरायांनी स्वतःच्या इच्छेने त्यांना कोणी बसवलं नाही, त्यांना कोणी त्या ठिकाणी मूर्ती ठेवली नाही, ना घडविला ना बैसविला, स्वतःच्या इच्छेने प्रगट झाले या मुंगटपूर गावामध्ये. हजारो वर्षाची तपश्चर्या असेल, कोणत्या तरी महात्म्याने या भूमीत काही तपश्चर्या करून गेला असेल, त्या महात्म्याचा पुण्याचा परिपाक हनुमंतराला या ठिकाणी प्रगट व्हावं लागलं. काहीतरी विशेष एखादा महात्मा हजारो वर्षापूर्वी या भूमीत तप करून निघून गेला असेल आणि त्याच्या तपाचा परिणाम हनुमंतराला प्रगट व्हावं लागलं. काही सामान्य गोष्ट नसते पहा. आणि कृपा आहे. आता काल परवाचं उदाहरण तुमच्या मुंगुटपुरा करतो करावरती संपूर्ण कारंजा तालुक्यात कोणाच्याच खात्यात पैसे नाही आले, इतका विमा भेटला तुमच्या लोकांना. हे तर आश्चर्याचीच गोष्ट समजतो, मला वाटतच नाही काय कसं काय घडलं बा. जेव्हापासून माझ्या कानावर एक बातमी आली की मुंगुटपुरांच्या खात्यामध्ये बा एवढे एवढे पैसे आले, या गावातून जायची इच्छाच होत नाही आता आमची. असं वाटते बस तुमच्या खात्यात पैसे घेऊन घ्यावा आता, हनुमंतराच्या कृपेने देऊन द्या आम्हाला. काय महाराज कृपा आहे तुमच्यावर. हे साधी कृपा नाही आहे. जिथे काही गोष्टी घडत नाही तिथे अशक्य गोष्टी शक्य होतात, त्याला महात्म्याची कृपा असते, देवाची कृपा असते. तुमचं सुख समृद्धीने जीवन जावं, तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची बरकत राहावी, ही हनुमंतरायाची कृपा क्षेत्र आहे तुमच्यावरती. आणि त्याचं कृपा क्षेत्र जर एवढं चांगलं असेल तर माझी प्रार्थना आहे तुम्हाला, त्याच्या उत्सवाकरता कोणी कंजूसपणा करायचा नाही. देणंही त्याच्या हातात आहे, घेऊन जाणंही त्याच्या हातात आहे. जर तो देऊ शकतो उदार अंतःकरणाने, उद्या कोणत्या कारणाने घेऊन जाऊ शकतो. त्याच्या कृपेने भेटला आहे ना, तर जसं जयंत पाटलांनी एकावन्न हजार रुपये दिले, रामा पाटलाच्या भावाच्या घरच्या कुटुंबाने तेहतीस हजार रुपये आपल्या पोराचा पगार सुपूर्त केला. प्रत्येक गावातल्या प्रत्येक माणसाने हा संकल्प जर केला की माझा मुलगा नोकरीला लागला हनुमंतराच्या कृपेने, माझा पहिला पगार मी हनुमंतराच्या चरणी सुपूर्त करेल, तर गावाचा विकास होण्याकरता वेळ लागणार नाही. तो अरे संस्थान इतकं प्रसिद्ध होईल की साक्षात्कारी हनुमंतराची कीर्ती नुसतं मुंगुटपूर गावात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, नुसतं महाराष्ट्रात नाही, तर संपूर्ण जगभर त्यांची कीर्ती पसरेल. एवढं पर्यटन स्थळ होईल एक दिवस आपल्या संस्थांचं. लोकांना कळायला पाहिजे ना, हनुमंतरायाची मूर्ती साक्षात हनुमंतराय प्रगट झाले हे देशापर्यंत बातमी गेली पाहिजे. त्याच्याकरता तुम्हाला प्रयत्नशील राहावं लागेल.
या गावाचं वैभव, घर किती मोठे आहे, बंगले किती मोठे आहे म्हणून गावाचं वैभव नाही आहे. गावात लोक समृद्ध किती आहे म्हणून गावाचं वैभव नाही आहे. गावात लोक नोकरी करता किती लागले म्हणून गावाचं वैभव नाही आहे. गावात साक्षात मारुतीराय प्रगट झाले हे मुंगुटपूरचं वैभव आहे, दुसरं कोणतंच वैभव नाही. तुमच्या गावाला एकाच वैभव आणि संपन्न आहात तुम्ही, ते तुमच्या साक्षात मारुतीरायाचा अवतार झाला तुमच्या गावात. त्याची जाणीव ठेवा आणि उत्सवाकरता कधी मागे हात करायचा नाही. या दोन तीन लोकांचा उल्लेख केला म्हणजे काय तेवढेच त्याच्यामध्ये सहभागी असं नाही आहे, आपण सर्वच सहभागी आहात. पण त्यांच्यासारखा संकल्प प्रत्येकाने करावा, जेणेकरून आपल्या आयुष्यात काही कमतरता लाभणार नाही. हनुमंतराची कृपा आपल्या सदैव राहील. माणसांनाही आग्रह केला. आता जरा माझ्या लाडक्या बहिणीकडे येतो, मुख्यमंत्र्याचे आहेत लाडक्या बहिणी. दर महिन्याला खात्यात पैसे येऊ राहिले, काही कष्ट नाही, काही त्रास नाही, काही जॉब नाही, काही त्याचा काही काम नाही, आपोआप पैसे येतात. तुम्हाला विनंती आहे माझी, यांनी तर दिलेच पैसे, काला व्हायचा आहे अजून, कार्यकर्ते आहे तिथं, मी गावातच आहे अजून दोन चार तास. त्या खात्यातले एक एक हजार रुपये द्या गड्या तुम्ही या सप्त्याकरता, उत्सवाकरता. फक्त सर्व नाही मागत मी, एक हजार रुपये माझ्याकरता नाही म्हणत मी, भगवंताच्या उत्सवाकरता. आवड खर्च आहे, इतका मोठा मंडप आहे, साऊंड सिस्टीम आहे, मोठा महाप्रसाद आहे. हे आलेले गुरुजन मंडळी, हे लहान लहान पोरं, यांना दोन दोन पैसे द्यायचे आहे, यांचं कौतुक करायचं आहे. शास्त्र असं सांगतं, मेहनतीचा पैसा आला घरात तर चांगलं होत असते. विना कष्टाचा पैसा एकतर कोणाचा घेऊ नये, घेतला तर त्याच्यापासून घरात रोगराई येत असते. तो पैसा शुद्ध करावा लागतो. धन विना कष्टाचा घरात आलं की ते शुद्ध करावं लागतं. ते शुद्ध होतं फक्त दान दिल्याने. हनुमंतराचरणी दान देऊन द्या तर ते हजार रुपये द्या, बाकीचं धन तुमचं शुद्ध होऊन जाईल. कोणाचा कष्टाचा पैसा घेऊ नये, कोणाची विनाकारण संपत्ती आपल्या घरी आणू नये. बायकोला भाऊ नाही म्हणून संपत्ती घरी घेऊन येऊ, हे चांगलं नाही आहे. एक तर संपत्ती घेऊ नका, घेतली तर त्याचा काही वाटा दानाकरता देऊन टाका, म्हणजे धन शुद्ध करा. ते विना कष्टाचा विना मेहनतीचा पैसा घरात आला की घरामध्ये ते रोगराई आणत असतो, त्या पैशातून चांगलं होत नाही. मग विना कष्टाचा पैसा घरात आला की त्याचं शुद्ध करावं लागते धन. ते धन शुद्ध नाही केलं तर मग त्याच्यापासून विचित्र घटना घडत घरामध्ये घडत असतात. म्हणून माझी विनंती आहे, बायकोला भाऊ नाही बा, जमीन घेऊन या, पुन्हा आणली असेल उद्या वापस देऊन द्या, आणि आणली असेल घेतली असेल तर हनुमंतराचरणी त्याच्या काही वाटा द्या, धन शुद्ध करा, त्याच्यापासून चांगलं होत असते माणसाचं. या हनुमंतराच्या कृपेने हा उत्सव संपन्न होतो आहे. अतिशय आनंदाने उत्साहाने हा उत्सव संपन्न झाला आणि अतिशय मोठ्या प्रेमाने आवडीने तुम्ही उत्सव केला. यावर्षी मला ऐकण्यात आलं बऱ्याच दिवसांनी उत्सव बाहेर घेण्यात आला. एकदा उत्तम स्वामीची कथा झाली होती तेव्हा मंडप बाहेर मोठा टाकला होता आणि त्यानंतर यावर्षी हा उत्सव आपण मोठ्या प्रमाणात केला. आणि परत लोकांनी सांगितलं मला की त्या वर्षी यज्ञ सफल झाला, यज्ञामध्ये पाऊस आला होता आणि याही वर्षी यज्ञ सफल झाला, याही वर्षी आपल्या यज्ञात पाऊस आला होता. हे आपल्या सर्वांच्या अंतःकरणातली भावना. सर्वांना धन्यवाद देतो आणि थोडक्या वेळामध्ये गोपाळ काल्याचं कीर्तन करतो. प्रसंग गोपाळ काल्याचा आहे आणि संप्रदायामध्ये काला तीन प्रकारचा सांगितलेला आहे. एक दही भाताचा खिचडी काला आहे, तो एक काला आहे. हरिनामाचा खिचडी काला, प्रेमी मोहिला साधने दोन. आणि तिसरा काला सांगितला संप्रदायामध्ये जीवाचा आणि ब्रह्माचा ऐक्य ज्या दिवशी होत असतो तो खऱ्या अर्थाने आपल्या जीवनातला काला आहे. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. जीवाचं रूपांतर शिवामध्ये होणं, भगवंताच्या तत्स्वरूपाला आपलं जीवन समर्पित करणं. तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय. नदी आपला प्रवास करत करत समुद्रापर्यंत जाऊन मिळते आणि एकदा समुद्राला जाऊन भेटली नदी की नदीचं पाणी कोणतं आहे आणि समुद्राचं पाणी कोणतं आहे हे सांगणं अशक्य असतं. कारण नदी नदी रूपाने न राहता व्यापक पाण्याला आपलं जीवन त्यांनी समर्पित केलं. नदी नदी रूपाने न राहता ती समुद्र रूप झाली. तसं जीवाचा प्रवास पूर्णत्वाला जाण्याकरता भगवंताच्या तत्स्वरूपाला जीवन समर्पित केल्याशिवाय त्याचं जीवन पूर्ण होत नाही. त्याचं जीवन संपत्तीने पूर्ण होत नाही, त्याचं जीवन सत्तेने पूर्ण होत नाही, त्याचं जीवन कोणत्या प्रतिष्ठेने पूर्ण होत नाही. त्याच्या जीवनाची पूर्णता ही संसारामध्ये नाही तर त्याच्या जीवनाची पूर्णता परमार्थामध्ये आहे. की देवळाच्या कामा कडसू गंगा सिंधू प्रवेशू. देवळाचं काम पूर्ण झालं कशावरनं? मंदिराचं काम पूर्ण झालं, एखादा ब्रह्मचारी आणला, संन्याशी आणला, त्याच्या हाताने कळस बसवला की देवळाच्या कामा कळसू मंदिराचं काम पूर्णत्वाला, परमार्थात पूर्णता आहे. मंदिरावरती कळस बसला, परमार्थातली पूर्णता आहे. ब्रह्मचारी संन्यासी, ब्रह्मचारीच का संन्यासीच का? संसारी माणसांनी कळस बसवण्याकरता मंदिरावर जाऊ नये, त्याचा वंश खतम होतो असतो. वंश त्याचा वंश राहत नाही, पुढे वाढत नाही त्याचा वंश. म्हणून कोणत्याही संसारी माणसांनी मंदिराचा कळस हातात घेऊन ते बसवण्याकरता जाऊ नये. तो फक्त अधिकार एखाद्या संन्यासी महात्म्याला आणि एखाद्या ब्रह्मचारी महात्म्याला दिलेला आहे. का? त्याच्या मागे पुढे काहीच नसतं, त्याचा वंश वाढण्याचा आणि खतम होण्याचा काही प्रश्नच नाही, त्याच्या हाताने बसवायचा असतो. दुसरं कारण, त्याला वर का पाठवायचं, त्याच्या हाताने का बसवायचा? त्याला वर पाठवायचं याच्याकरता, वर जाताना जर पडला तर त्याच्या मागे पुढे कुठे रडण्याकरता काही फरक पडत नाही.
आमच्यासारखा माणूस जर गेला तर मला लेकरं बाळ रडत बसतील ना, वर खाली गेली पडला. विनोद सोडून द्या. महात्म्याच्या मागे वंश वाढत नाही. तो संन्यासी असतो, ब्रह्मचारी असतो, त्याच्या हाताने कळस बसवायचा, परमार्थाची पूर्णता आहे. घराचं बांधकाम कितीही मोठं करा, किती मजले बांधून ठेवा, तरी माणसं वर गज काढून ठेवतेच ना, ठेवते का? घराचं बांधकाम पूर्ण होत नाही. परमार्थात पूर्णता आहे, प्रपंचात पूर्णता नाही. मग जीवाची पूर्णता कशाने होईल? त्यांनी भगवंताला शरण जावं, भगवंताच्या चरणारविंदी आपलं जीवन समर्पित करावं. विषयामध्ये गुरफटणारी माणसं जीवन पूर्ण करू शकत नाही. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पंचविषयात गुरफटणारी माणसं जीवन पूर्णत्वाला नाही नेऊ शकत, कारण जीवन फक्त परमार्थात पूर्ण होत असत. प्रपंचातले भोग किती चांगले असो आणि किती श्रीमंताचे भोग असो, त्या भोगातून मनुष्याचं जीवन पूर्ण होत नाही. उज्जैनचा राजा भर्तृहरी सांगतोय आपला अनुभव की भोगान भोगता वयमेव भोगता हा. त्यांनी आपला अनुभव लिखा शब्दांकित करून ठेवला. राजा होतो मी, माझ्या आयुष्यातला असा एकही भोग नाही जो मी भोगला नाही. माझ्या लक्षात आलं की भोगाना भोगता वयमेव भोगता हा. मी भोगाच्या ठिकाणी भोग भोगत नव्हतो, तर भोगाने माझं जीवन संपून टाकलं आणि माझं जीवन बर्बाद केलं. विषय माझा भोग घेत होते. माणसाला असं वाटतं की आपण विषयाचा भोग घेतो, अजिबात नाही. विषय माणसाचा भोग घेत असतात आणि माणसाच्या जीवनाची बर्बादी करत असतात. एक दिवस माणसाला पश्चाताप वाटतो, विनाकारण या ऐश्वर्य संपत्तीमध्ये राहिलो, आयुष्यातला प्रत्येक क्षण गमावला, हनुमंतराच्या उत्सवाकरता कधी आपला वेळ खर्च केला नाही, आता आपलं जीवन संपत चाललं. शेवटचे क्षण माणसाच्या जवळ येतात आणि मनुष्य घाबरतो आणि पश्चाताप व्यक्त करतो की आता मज वाटत से भय, दिवसेंदिवस चालत जाय, येथे येवोनी केले म्या काय, नाही तुझे पाय आठविले. देवा, आयुष्यातला प्रत्येक क्षण सत्तेमध्ये संपत्तीमध्ये घालवला, मरणाचे क्षण जवळ आले, भय वाटते मला, सगळे दिवस निघून गेले, तुझे पाय आठवण्यात गेले. सुंदर असा उत्सव चालू होता. हनुमंतराच्या दरबारात पवित्र भगवंताची कथा होती. मी घरी झोपून राहिलो, देवा आपण तुझ्या दरबारात आलो नाही. एक दिवस माणसाला पश्चाताप वाटतो या गोष्टीचा. मनुष्य स्वतःच्या जीवनाची हानी करून घेतो आणि जेव्हा जगाचा निरोप घेतो तेव्हा त्याला भयंकर दुःख वाटतं. वाईट विषयामध्ये आपले दिवस गेले, असा पश्चाताप होऊ नये, स्वतःच्या जीवनाचं कौतुक वाटावं, असं सुंदर जीवन जगावं. कौतुक वाटे.